नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र UMESH GORE. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की आपण आपल्या PF अकाउंटचा जो पासवर्ड आहे तो कशा प्रकारे रिसेट करू शकतो किंवा फॉरगेट करू शकतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम तुम्हाला गुगलमध्ये PF search करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारची वेबसाईट तुमच्यासमोर येणार आहे. तर या ठिकाणी 2 नंबरचा ऑप्शन दिसत असेल UAN, तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचे पॉपअप येईल, या ठिकाणी ओके बटनावर क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल या ठिकाणी फॉरगेट पासवर्ड म्हणून एक ऑप्शन आहे, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमचा जो UAN number आहे तो UAN number या ठिकाणी टाकून हा कॅप्चा टाकून सबमिट बटनावर क्लिक करायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारची विंडोज तुमच्यासमोर येणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार कार्डवर जे नाव असेल तसंच तसं नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ आणि या ठिकाणी मेल फिमेल जे कोणी असेल तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे आणि व्हेरीफाय बटनावर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची विंडोज तुमच्यासमोर येणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला एंटर कॅप्चा म्हणून एक ऑप्शन दिसेल. या ठिकाणी तुम्हाला हा कॅप्चा जो आहे या ठिकाणी भरायचा आहे. त्यानंतर तुमचा जो आधार नंबर असेल तो आधार नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला चेकबॉक्स दिसेल, या चेकबॉक्सवर क्लिक करून व्हेरीफाय बटनावर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या आधारशी जो मोबाईल नंबर लिंक असेल तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी चेकबॉक्सवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी गेट OTP या बटनावर क्लिक करायचं आहे. गेट OTP या बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसणार आहे आणि या ठिकाणी एंटर कॅप्चा म्हणून एक ऑप्शन आहे. हा कॅप्चा आहे जसंच तसं तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP पाठवला गेला आहे तो OTP या ठिकाणी टाकून व्हेरीफाय बटनावर क्लिक करायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर येणार आहे. तर या ठिकाणी न्यू पासवर्ड बनवण्याचा पर्याय तुमच्यासाठी ओपन झालेला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला न्यू पासवर्ड टाकून या ठिकाणी परत तुम्हाला कन्फर्म पासवर्ड या ठिकाणी टाकून तोच पासवर्ड या ठिकाणी टाकून सबमिट बटनावर क्लिक करायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपला जो पासवर्ड आहे पासवर्ड चेंज सक्सेसफुली, या ठिकाणी आपला जो पासवर्ड आहे सक्सेसफुली चेंज झालेला आहे आणि रिसेट झालेला आहे. तर या ठिकाणी लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी UAN number आणि आता जो पासवर्ड आपण बनवलेला आहे तो पासवर्ड टाकून कॅप्चा भरून या ठिकाणी साइन इन बटनावर क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी log in second factor authentication अशा प्रकारचा तुम्हाला पर्याय दिसेल. तर या ठिकाणी वन टाइम पासवर्ड या ठिकाणी तुमच्या मोबाईल नंबरवर एक वन टाइम पासवर्ड पाठवला गेलेला आहे, तो पासवर्ड या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा आहे हा कॅप्चा इथं भरून सबमिट बटनावर क्लिक करायचा आहे.
तर मित्रांनो, बघू शकता आपण जे आहे आपल्या PFच्या अकाउंटमध्ये सक्सेसफुली लॉग इन झालेला आहे आणि जो आपण आपला जो पासवर्ड विसरलेला होतो तो पासवर्ड आपण रिसेट केलेला आहे. तर आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत असतो. तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.